घरकुल, गायगोठा, सिंचन विहिरींचे अनुदान मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी भोकरदन तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करून आमची किडनी विकत घ्या पण कर्जातून मुक्त करण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. उपविभागीय अधिकारी श्री बी सरवनन व तहसीलदार ज्ञानेश्वर काकडे यांना देखील निवेदन देण्यात आले.
आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अनुदान आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
आमची प्रमुख मागणी अशी आहे की अ, भोकरदन तालुक्यात असेल किंवा राज्यभरामध्ये मनरेगाचे जे कामं आहे रोजगार हमीचे, ते सध्या ठप्प करण्यात आलेले आहे. त्यामध्ये सिंचन विहिरींचे मस्तर काढले जात नाही, घरकुलाचे काढले जात नाही आणि काही प्रमाणात काढले तरी ते मनमानी पद्धतीनं संबंधित गट विकास अधिकारी झिरो करतात. यामुळं अ, मजुरांना दाब मिळत नाही घामाचा आणि कामाचा आणि शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आणि जसं शेतकऱ्यांना काम करून पैसे मिळत नाही तसं आता सध्या बीडीओंचा संप चालू आहे आणि या बीडीओंचा संप चालू असताना देखील यांना वेतन चालू आहे, त्यामुळे त्यांचं वेतन कपात करण्यात यावं. आणि खरं तर राज्यातील बीडीओंचा संप म्हणजे चोरांचे उलटे बॉम्ब आहे, कारण एकीकडे तुम्ही भ्रष्टाचार करायचा पंच्याहत्तर पंच्याहत्तर लाखाचा, तुमच्या चौकशी जर स- गठीत झाली आणि चौकशी जर तुम्ही दोषी आढळले तर त्यांच्यावर कारवाई होणं नैसर्गिक, अटक होणं नैसर्गिक आहे. मात्र विविध संघटनांचा शासकीय संघटना स्थापन करून अ, सरकारवर दबाव आणायचा आणि स्वतःच्या फायद्यासाठी यांनी संप करायचा अशातला हा प्रकार आहे. त्यामुळं यांचा वेतन कपात करण्यात यावं आणि शेतकऱ्यांचे मस्टर जे कामावर गेलेले शेतकरी, अ, लाभार्थी असेल, मजूर असेल, यांचे मस्टर पेमेंट मारण्यात यावं अशी आमची प्रमुख मागणी आहे.
आम्ही या ठिकाणी समस्त भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी बसलोय. या ठिकाणी सिंचन विहिरींच्या मंजुऱ्या ब- बहुतांश भेटलेल्या आहेत. बहुतांश शेतकऱ्यांनी विहिरीचे कामही सुरू केलेले आहेत. पण या ठिकाणी बी डी ओंनी मास्टर या ठिकाणी झिरो केलेले आहे. अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापपर्यंत येत नाही. गाय गोठ्याचा प्रश्न असेल तो प्रश्न या ठिकाणी खूप वर्षापासून प्रलंबित पडलेला आहे. त्यानंतर असे खूप सारे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित पडलेले आहे. या ठिकाणी शेतकरी ज्यावेळेस बी डी ओंना असेल किंवा तिथल्या कर्मचाऱ्यांना जबाब विचारायला जातो तर त्या ठिकाणी मुजोरी आरेरावीची भाषा शेतकऱ्याला केली जाते. या ठिकाणी शेतकऱ्याला विहीर मंजूर करून घ्यायची असेल, गोठा मंजूर करून घ्यायचा असेल तर त्याला पैशाची मागणी या ठिकाणी केली जाते. या मुजोर कर्मचारी अधिकाऱ्यांच्या पाठीमागं कुणाचा वरदहस्त आहे असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. या ठिकाणचे लोकप्रतिनिधी जर त्यांना पाठीशी घालत नसेल, या ठिकाणचे खासदार, या ठिकाणचे आमदार तर त्यांना पाठीशी घालत नसेल असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. आणि जर ते जर त्यांचा वरदहस्त या अधिकाऱ्यांच्या मागे जर नसेल तर सर्वसामान्यांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे प्रलंबित पडलेले प्रश्न तात्काळ या लोकप्रतिनिधींनी मार्गी लावावे, तेव्हाच आम्हाला न्याय भेटेल.